नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आमच्या घरी आज स्पेशल व्यक्ती आलेली आहे आणि त्याच्यासाठी आम्ही स्पेशल रेसिपी करत आहे. तर तुमच्यासोबत पण शेअर करते स्पेशल रेसिपी आणि दाखवते तुम्हाला कोण आहे ती स्पेशल व्यक्ती. चला तर मग. तर इथे सर्वप्रथम मी रसांबा करते. रसांबा करण्यासाठी हे बघा, मी हे केशर आंबे आणले बाजारात मस्तपैकी मोठे मोठे पिवळे पिवळे धमक आणि 4 आंबे घेतले. 1 किलो आंब्यांमध्ये 5 आले होते, एक काढून ठेवला मी कारण रस जास्त झाला असता. आंबे स्वच्छ धुवून घेतले आणि हे बघा याप्रमाणे हे काढून घेते मी हे वरचं आणि थोडा हा चीक मी पिळून घेते, वरती थोडा चीक असतो. त्यानंतर मी हा आंबा पूर्ण बिलबिला करते. या पद्धतीने मी सर्व आंबे करून घेते. छान मस्त लाल लाल कलरची, ऑरेंज कलरचे आंबे मस्त. सर्व आंबे या पातेल्यात छान पिळून घेतले मी. आता ह्या कोयांचा गर मी काढून घेते ह्या चमच्याच्या साहाय्याने. मस्त गरेदार आंबे छान, केशर आंबे छानच असते. आंबा रसाला, आमरसाला केशर आंबाच घ्यायचा, त्याची चव पण छान असते आणि गोडी पण त्याला भरपूर असते. त्या पद्धतीने मी सर्व मधू काढून घेते. बस रोहिणी. नंतर आता मी सालांचा पण मधू व्यवस्थित काढून घेते या पद्धतीने.
तर रसामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं, कारण ना खूपच घट्ट वाटत होतं. आमच्याकडे जास्त घट्ट रस काही चालत नाही. आणि हे बघा, मी थोडीशी ना साखर टाकते याच्यामध्ये, अंदाजाने टाकते. आणि मी थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकते. मीठ का टाकायचं? कारण आपण रसांब्यामध्ये पाणी टाकलं आहे ना, तर रसांब्यात पाणी टाकलं का वात होऊ शकतो. तर मीठ टाकलं तर तो वात जो आहे तो होत नाही, वात मरतो. म्हणून रसांब्यामध्ये थोडंसं नॉर्मल मीठ टाकायचं. आता मी मस्त पैकी या रवीने रस फिरवून घेते मिक्सर ह्या. बस एवढा तयार झाला आहे. माझ्याकडे रवी होती म्हणून मी रवीने केला. तुमच्याकडे जर रवी नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये केला तरी चालेल. आणि आमच्याकडे खूप असा घट्ट रस नाही चालत, असा थोडा पातळ रस लागतो नॉर्मल. मी थोडं पाणी टाकून घेतलं आहे. आता मी हा रस फ्रीजमध्ये ठेवून देते थंड होण्यासाठी. आता इथे मी मसाले भात करते, वेगळ्या पद्धतीचा आहे आजचा थोडा मसाले भात. याच्या अगोदर दाखवला मी तो वेगळ्या पद्धतीचा होता, हा वेगळ्या पद्धतीचा आहे. त्यासाठी मी हे बघा एक मोठ्या आकाराचा बटाटो कट करून घेतला आहे, एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतला आहे. हे भाजलेले शेंगदाणे, कढीपत्त्याचे 10 ते 12 पानं आहे. आणि हे बघा हिरव्या मिरच्या आणि लसूण. आता मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि आलं घ्यायचं राहिले, आलं घेऊन टाकते आणि मिक्सरला बारीक करून घेते. आलं किसून घेते, म्हणजे कसं तुकडे तुकडे राहतात ना भातामध्ये ते लागू शकतात, त्याच्यामुळं किसून घ्यायचे, म्हणजे मिक्सरमध्ये छान बारीक होऊन जातात. तरी बघा मी हलकं फुलकं बारीक केलं आहे, खूप चिकन पण नाही करायचं, थोडंसं सर्वच. आणि आता याच्यामध्ये मी टाकते शेंगदाणे. उभी पण घ्यायची. कुकर तापत ठेवलं आहे आणि बघा इथे सोयाबीन घेतले. इथे हे सोयाबीनमध्ये मी गरम केलेलं पाणी टाकते, सोयाबीन भिजत ठेवते. कुकरमध्ये मी कांदा टाकलाय परतायला सर्वप्रथम. कांद्यातलं मी कडू पाणी जळू देते पहिल्यांदी. आणि कांदा थोडा परतला आहे. कांदा परतल्यानंतर मी याच्यामध्ये हे बघा हा भाजीचा चमचा, एक चमचा प्रथम तेल टाकते आणि परत छान कांदा परतवून घेते. कांद्याचा मस्त लाल कलर झाला आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये टाकते ही कढीपत्त्याची पानं. गावठी कढीपत्ता आहे, मस्त वास येतो त्याचा, गावठी कढीपत्त्याचा छान वास असतो ना.
नंतर याच्यामध्ये मी टाकते अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद आणि हे बघा, एक चमचा काळा मसाला टाकला आहे मी, कारण अगोदर मी हिरवी मिरची पण टाकली, त्याच्यामुळं मी काळा मसाला जरा कमीच टाकला. नंतर हे जे वाटलेलं वाटण आहे ते टाकते मी याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मी अजून 2 चमचे तेल टाकते. तर मी हा बटाटा चिरून स्वच्छ धुवून ठेवला होता, आता बटाटा टाकला आहे. बटाटा शेवटी टाकायचा कारण आहे ना, बटाटा अगोदर टाकला ना तो खूप शिजतो, त्यामुळे बटाटा मी सगळं मसाला परतून झाल्यावर शेवट बटाटा टाकला. आणि सर्वात शेवटी मी याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकला आहे. आणि नंतर मी याच्यामध्ये टाकलं आहे गरम गरम. बघा, हे सोयाबीन भिजत टाकले होते, ते छान भिजले आता. आणि मी ते स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले आणि बघा या पद्धतीने असे कडक पिळून घेतले. आणि आता ते मी याच्यामध्ये टाकते ह्या कुकरमध्ये. उकळलं आहे भातला ठेवलेलं आदन. आणि आता मी हे तांदूळ घेतले 2 कप, 2 हे तांदूळ 2 फुलपात्रभर तांदूळ घेतले, म्हणजे साधारणतः 200 ग्रॅम तांदूळ आहे हे. तुम्ही विचार करत असाल शुभांगीने पहिलं रस आंबा केला आणि आता मसाले भात करते, काय प्रकारे नेमका, पर्यंत नक्की बघा, म्हणजे मग तुम्हाला कळेल मी नेमकी काय रेसिपी करते ती. तर आता हे आधण उकळले, मी तांदूळ स्वच्छ निवडले, स्वच्छ धुते आणि याच्यात टाकते. आधण छान उकळलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे तांदूळ टाकते. तर आता हा भात मी थोडा वेळ शिजू देते. आता याच्यामध्ये सर्वात शेवट मी टाकते मीठ, मीठ अंदाजाने टाकते. हा पोहे खायचा चमचा आहे, 1 चम्मच मी मीठ टाकलं याला आणि परत पाव चम्मच मीठ टाकलं. आता हा भात मी थोड्या वेळ शिजू देते आणि मग गॅसचं झाकण, कुकरचं झाकण लावते. इथे मी 2 मिनिट भात छान शिजू दिला, छान उकळी आली. त्याच्यानंतर 2 मिनिट शिजू दिला आणि मग आता मी याला झाकण लावते. बघा.
कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या आहे. कुकर खाली ठेवला मसाले भाताचा. आणि बघा, इथे पातेल्यात मी 2 तांबे पाणी तापत ठेवलं आहे. चांगलं कडकडीत उकळलं आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकते आणि आता याच्यामध्ये मी टाकते हे बघा शेवया. त्या शेवया मी करून आणलेल्या आहे, त्या शेवया मी टाकताय. आता तुमच्या लक्षात आलेच असेल की मी काय रेसिपी करते. तर मी करते आहे रस शेवया आणि मसाले भात. झाल्यावर मी याच्यावर झाकण ठेवते आणि याच्यावर कंटिन्यू लक्ष ठेवायचं, कारण हे कधी पण उतू जाऊ शकतं गॅस, कारण फुल आहे. आणि 2 मिनटांनी हे झाकण असं अर्धं करायचं. हे बघा, शेवया पूर्ण वरती आलेल्या आहे, पटकन उतू जाऊ शकतं, त्याच्यामुळं पटकन झाकण मी बाजूला केलं आहे. हे बघा, आता 5 मिनिट गॅस शेवया पातेल्यात होत्या. आता मी गॅस बंद करते ना, याच्यावर झाकण ठेवते. शेवयाला वाफ बसते तोपर्यंत मी भात दाखवते तुम्हाला. खूप छान वास आला मस्त. आता याच्यामध्ये मी बारीक चिरून कोथिंबीर टाकते. डायरेक्ट याच्यात चिरती येता उभी पण तयार झाला आहे. हे बघा, पाणी वगैरे एकदम मापात झालं. शेवया मस्त मी ह्या पुरणाच्या चाळणीत गाळून घेतले. पुरणाच्या चाळणीत गाळल्या म्हणजे कसं सर्व पाणी निथळून जातं. हे बघा, आता मी इथे एक ताटली घेतली आहे, त्यात 1-1.5 चमचा साजूक तूप टाकलं आहे आणि ह्या निथळलेल्या शेवया आता मी ह्या तुपामध्ये टाकते. मस्त तूप टाकलं मी आणि त्याच्यामध्ये मी टाकते ह्या शेवया. आणि नंतर मी याच्यामध्ये टाकते 2 वाट्या साखर. शेवया हलवून देते. आणि आता मस्तपैकी आम्ही रस शेवया आणि मसाले भात मस्तपैकी जेवण करतो. या तुम्ही पण जेवायला. हा आहे आंबा रस आणि हा आहे मसाले भात. तर आम्ही छानपैकी जेवण करतो आणि तुम्हाला सांगतो कसा झाला स्वयंपाक. आणि मस्तपैकी आंबारस आणि शेवया, आमरस, आंबारस काही पण म्हणू शकता.
तर मस्तपैकी स्पेशल डिश तयार झाली आहे, आमरस आणि शेवई आणि मसाले भात. आणि ही स्पेशल डिश केली आहे या स्पेशल व्यक्तीसाठी. स्पेशल व्यक्ती, चला चला चला. ते ही बघा, ही आमचे पिल्लू, ही आमचे पिल्लू आमच्यासाठी स्पेशल आहे. या पिल्लूसाठी मी आवडीची डिश तयार केली आहे. तर पिल्लू, तुझी आवडीची डिश तयार केली आहे.
Thank you, thank you.
आमच्या पिल्लूला दुसरं काही आवडत नाही, तिला साधंच आवडतं. आता सध्या आंब्यांचा सीझन आहे. ती म्हणे, मम्मी आमरस, शेवई आणि मसाले भात कर. आणि हो, आमचं पिल्लू उद्या एक स्पेशल डिश करणार आहे. पिल्लू काय करणार आहे?
<laughs>
तर हे पिल्लू उद्या भरलेलं वांगं करणार आहे. उद्याच नको लगेच, आता आजच आली ती दमलेली फार. आजच पिल्लू आलं माझ्याबरोबर, बाजारात शॉपिंगला पण आलं होतं. आंबे आणली आम्ही आणि अजून बरंच काही काही आणलं, खाऊ आणला. दमली ती आज. तर उद्या करेल किंवा परवा करेल. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. आणि आता आम्ही छान जेवण करतो, या जेवायला.
तुम्ही पण या.
तर पिल्लू, कसं झालं बेटा जेवण?
खूप सुंदर. मस्त भात खूप छान झाला यावेळेस.
खरंच ना. तर पिल्लूला सगळ्यात अगोदर जेवायला गेलं दिलं, कारण तिला परत जॉब आहे ना, मग तिला थोडाच वेळ हॉल्ट होता, मग तिला वाढून दिलं. आमची सगळ्यांची झाली जेवणाची तयारी, तर आम्ही पण सगळे जेवायला बसतो. गिरू, गिरू, काय ग बाई? जेवायला बस, चल बस जेवायला चल गिरू. हां, पाणी पाणी पाणी.
चाल इकडे, पाणी पाजते मी इकडे.
तर चला, आम्ही सर्व जेवण करतो आता. आणि जेवण झालं, पिल्लूवरती आलं तिच्या रूममध्ये जॉबसाठी, मी पण आली. आणि जेवण वगैरे झाली आमचे सगळे. आता जेवणाचं शूटिंग तुम्हाला दाखवलं नाही, कारण जेवणाचं शूटिंग करायला लागलं का गिरजा येते आणि आजी माया, आजी माया, माया फोटो, माझ्या फोटो असं करते आणि मोबाईल हिसकून घेते. त्याच्यामुळे जेवणाचं शूटिंग तुम्हाला दाखवलं नाही. तर खूप छान झाला होता मसाले भात आणि आंबारस आणि आमरस आणि शेवया पण खूप सुंदर झाल्या होत्या. तर आता आजचा व्हिडिओ इथे संपवते मी. बघा, पिल्लूचा पण जॉब संपला आहे. पिल्लू पण आलं माझ्या जोडीला, म्हणजे मी चालले पिल्लूला भेटायला. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? पिल्लू, तुला आवडला का?
काय?
आमरस, शेवया, मसाले भात.
हो, आवडला, खूप जास्त आवडला.
हो ना. आता 4-5 दिवस म्हणजे 8 दिवस पिल्लू असणार आहे, तर 8 दिवसांनी रोज वेगवेगळ्या रेसिपी करणार आहे, वेगवेगळे. आता काय काय करणार ते तुम्हाला दाखवू, तेव्हा रोजचे व्हिडिओ नक्की बघत जा. तसंच आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर
सबस्क्राईब नक्की करा.
Bye bye.
Bye.
Good night.
Good night.